बघा, काल परवापासून आपल्या टेलिग्रामवर वेगवेगळे काही मेसेज फिरत आहेत आणि त्याने अनेक मुलं पॅनिक होत आहेत आणि म्हणजे अक्षरशः मला माझे तीनही नंबर्स एवढे जॅम पॅक वाजत होते किंवा अनेक मला मेसेज आले की सर हे खरं आहे का, ते खरं आहे का. तर त्याच्याबद्दल आपण दोन मिनटं बोलूया. एकदम पूर्णपणे मी इत्यंभूत तुम्हाला सांगतो, ठीक आहे. काही एकदम मी त्या सदरच्या ग्रुप्सला नाही आणि माझा कोणालाही पहिली गोष्ट विरोध नाही. मी फक्त तुमचं पॅनिकनेस दूर करण्यासाठी इथे आलेलो आहे. आपण कुठल्याही पद्धतीचं माझं बरोबर समोरच्याचं चूक हे धोरण करायला आलेलो नाही आहोत, ही सगळ्यात पहिली गोष्ट. मला अनेक मुलांनी तिकडच्या एक्स वाय झेड ग्रुप्सचे मे बी एक सात आठ जणांनी मला सुरुवातीला पाठवले, एकदम सुरुवातीला जे काही सकाळी वगैरे जो काही आला मेसेज, आणि मी आपल्या टेस्ट सिरीजचं काम करत होतो, त्यामुळे माझा पेपर अपलोड वगैरे जाऊन मी निवांत बसलेलो होतो. मला मेसेज आला आणि खूप सारे पॅनिकनेस मुलांमध्ये दिसून आला, ठीक आहे. अनेकांशी माझं फोनवरनं बोलणंसुद्धा झालं, अनेकांचे मला फोन घेताही नाही आले, म्हणून हा आपण व्हिडिओ बनवत आहोत. तर त्यात असं लिहिलेलं होतं की मराठा आरक्षण लागू झाल्यामुळे, म्हणजे सव्वीस फेब्रुवारी दोन हजार चोवीसला मराठा आरक्षणाची अंमलबजावणी झाली, ठीक आहे. त्याबद्दल आधी सगळ्यात पहिल्यांदा महाराष्ट्र सरकारचं कौतुक आणि अभिनंदन की ही गोष्ट एक प्रकारे पुढे निघालेली आहे, ठीक आहे. आणि आता हे टिकावं एवढीच महत्त्वाची इच्छा आणि महत्त्वाची आशा. तर त्या मुद्द्याला धरून एक प्रकारे काही गोष्टी अशा सांगितल्या गेल्या की आता जागावाडी जागावाढ म्हणजे राज्यसेवा दोन हजार चोवीसची ही परीक्षा आहे, या जागावाढीला खूप सारे अडथळे निर्माण होतील. तर मी आधीच क्लिअर करून सांगू शकतो इच्छितो, मी माझ्या टेलिग्राम ग्रुपला सुद्धा टाकलेलं आहे, इथे कुठेतरी तुम्हाला टेलिग्राम ग्रुपची लिंक कंटिन्यू दिसत असेल आणि माझा फोन नंबरही दिसत असेल. तुम्हाला काही क्वेरी असेल, काही तुम्हाला कोणी सांगते त्यांनी मला कॉन्टॅक्ट केले तरी मी उत्तर द्यायला इथे समर्थ आहे, ठीक आहे. तर सगळ्यात पहिल्यांदा मी सुरुवातीलाही सांगितलेलं होतं की जेव्हा तो स्पेशल सेशनमध्ये अध्यादेश एक प्रकारे अध्यादेश म्हणजे म्हणण्यापेक्षा कायदा एक प्रकारे आणला, त्याला विधानसभेने मान्यता वगैरे दिली, ह्या सगळ्या गोष्टी वोटिंग वगैरे चालू होत्या. मी त्याच दिवशी जेव्हा ती पहिली प्रत आपल्याकडे आली तेव्हा मी म्हटलं की या संदर्भामध्ये तिथे लिहिलेलं आहे त्या कायद्यामध्ये की राज्य शासन सांगेल तेव्हा एक प्रकारे ह्याची काय होणार आहे, मराठा आरक्षणाच्या अधिनियमाची कायद्याची आता एक प्रकारे अंमलबजावणी होईल. त्यामुळे एवढी एवढी बेसिक I आपल्याला आयडिया क्लिअर असणं गरजेचं आहे की राज्यसेवेची ॲड ही आपली एकोणतीस डिसेंबर दोन हजार तेवीसला आलेली आहे, त्यामुळे त्याला एक प्रकारे सदरचा अधिनियम लागू राहणार नाही, ठीक आहे. त्यामुळे सदरचं आरक्षण लागू राहणार नाही. आता येणारी जी काही कंबाईन आहे ती ऑब्व्हियसली सव्वीस फेब्रुवारीच्या नंतर आलेली आहे, म्हणजे त्याला लागू होईल. तर आता मला एकच सांगायचं आहे, एवढी साधी सरळ सोपी गोष्ट आहे, क्लिअर कट ह्या सगळ्या गोष्टी आहेत, मग पॅनिकनेस का? आपण सर्वजण ग्रॅज्युएट झालेलो आहोत, सर्वजण वयाचे एकवीस बावीस वर्ष पूर्ण झालेलो आहोत, मग आपल्याला एवढं बेसिक वाचून सुद्धा का कळत नाही? का आपण दुसऱ्यांच्या एक प्रकारे कुठल्याही चांगल्या किंवा वाईट गोष्टींनी किंवा एखाद्या टेलिग्रामच्या चांगल्या किंवा वाईट पोस्टने एक प्रकारे अफेक्ट होतो? मुळात ही सगळ्यात पहिली माझी बॉर्डर लाईन आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट, मला एवढं कळतं आज माझ्यापेक्षा सुद्धा, ठीक आहे, मी माझं दुसऱ्याचं उदाहरण देत नाही, मी माझं स्वतःचं म्हणतो की मी प्रशासनात अजून नाही, ठीक आहे. त्यामुळे प्रशासकीय गोष्टींचा मला जर विचार करायचा झाला तर शून्य अनुभव आहे. तसाच इतर जे काही टेलिग्राम ॲडमिन्स आहेत त्यांनाही शून्य अनुभव आहे. कदाचित काही जण पोस्ट होल्डर असतील तर त्यांना अनुभव आहे, ठीक आहे. मग आता मला सांगा की आपल्या तुमच्या आमच्यापेक्षा एक प्रकारे जे सचिव दर्जाचे अधिकारी आहेत, जे एक प्रकारे जागांना मान्यता देतात, जागा काढतात, मंत्रालय दर्जावर सचिव दर्जाचे अधिकारी आहेत, ते तुमच्या माझ्यापेक्षा तर नक्कीच हुशार आहेत ना, किंवा आपल्या टेलिग्राम ॲडमिन्सपेक्षा तर नक्कीच हुशार आहेत ना. आणि दुसरी तिसरी महत्त्वाची गोष्ट, दोन हजार बावीसच्या जागावाढ आंदोलनं असतील किंवा बाकीच्या ह्याच्यामध्ये मी पूर्णपणे सक्रियतेने होतो, त्यामुळे एक सरसकट गोष्ट मला क्लिअर आउट माहिती आहे की जेव्हा जे ए डीकडनं वेगवेगळ्या मंत्रालयांना सांगितलं जातं की तुमच्याकडच्या जागा आम्हाला पाठवून द्या, तेव्हा काय ते असे फोनवर व्हॉट्सॲपवर असे मेसेज नाही पाठवत. तिथे प्रॉपर शासकीय एक प्रकारे अहवाल असतो, म्हणजे एक रिपोर्ट असतो समजा, किंवा एक पेपर असतं, डॉक्युमेंटेशन असतं, तिथे वरती लिहिलेलं असतं की राज्यसेवा दोन हजार चोवीसच्या उद्देशाने जागा मागवण्यात याव्या. मग आता त्या लोकांना माहीत नसेल का बासष्ट टक्के काय आहे, बहात्तर टक्के काय आहे, ते काय एक प्रकारे त्यांना काय अनभिज्ञ आहेत का की ते की एक प्रकारे सव्वीस फेब्रुवारी नंतरच्या जागांना किंवा नंतरच्या ॲड्सला ह्या जागा मराठा आरक्षण लागू असेल. त्यामुळे असा कुठलाही घोळ होणार नाही. ही सगळ्यात पहिली मी तुम्हाला गोष्ट सांगतो, कुठल्याही मेसेजने कोणाच्याही मेसेजने पॅनिक होऊ नका, ठीक आहे. मला माहीत नाही ते मेसेज करण्यामागे नक्की कुठला मतितार्थ आहे किंवा नक्की कुठला एक प्रकारे आपण म्हणूया की म्हणजे त्या शब्दाला खूप चुकीचा अर्थ प्राप्त आहे, पण प्रोपोगांडा आहे, ठीक आहे, की प्रोपोगांडा म्हणजे एक प्रकारचं विजन किंवा आयडियोलॉजी की ज्या माध्यमातून एक एक्स वाय झेड गोष्टींचं नरेट केला जातात. मग हा जो काही नरेटिव्ह आहे त्याच्या मागचं ते मला काही माहीत नाही, मी फक्त तुम्हाला एक बॉटम लाईन सांगतो. राज्यसेवा दोन हजार चोवीसच्या जागावाढीला किंवा येणाऱ्या भविष्यातल्या कुठल्याही पद्धतीच्या जागावाढीला अशा डॉक्युमेंटेशनच्या कारणाने कुठलेही अडथळे येत नाहीत. समोरचे व्यक्ती जे मंत्रालयीन स्तरीय अधिकारी आहेत, जे काही सचिव आहेत, हे नक्कीच आपल्यापेक्षा जास्त हुशार आहेत, एवढं मी तुम्हाला सांगतो. आणि मुळात प्रश्न राहिला की आता जागा वाढ करायची कशी किंवा काय, एक काम करा ना, किती सरळ साधी सोपी गोष्ट आहे. आज आपण महाराष्ट्रामधल्या दोनशे अठ्ठ्याऐंशी विधानसभा आमदारांच्या एक प्रकारे काय राहत आहोत की म्हणजे ते आपले नेतृत्व करत आहेत. प्रत्येकाने आपापल्या मतदारसंघामधल्या आमदाराला एक निवेदन द्या. बरं, निवेदन काय आपल्याला कुठली टूलकिट पसरवायची नाही आहे की तुम्हाला निवेदन तुमच्या पद्धतीने तुमच्या भाषेत लिहा की काय लिहायचं आहे सरळ सोपं, की शासनाने दोन हजार तेवीसला एक प्रकारे म्हणजे दोन हजार तेवीस या वर्षामध्ये सांगितलं आपल्याला की दोन अटेम्प्ट दोन अटेम्प्ट वाढवून मिळणार आहेत, मग त्याच्यासाठी जागा काढाव्या, हा त्या सदरचा शेवटचा अटेम्प्ट आहे, जास्तीत जास्त जागांची ॲड काढावी. एवढं आपण नाही लिहू शकत का, एवढं आपण नाही करू शकत का? किंवा जेव्हा एक प्रकारे ट्विट मोहीम, मी ट्विट वॉर कधीच म्हणत नाही, ट्विट वॉर हा शब्दच चुकीचा आहे, वॉर हा शब्द नसावा, जी काही ट्विट मोहीम असेल त्यावेळेस तुम्ही ट्विट करा. एवढ्या साध्या सरळ सोप्या बेसिक्स गोष्टी आहेत. मग तुम्हाला बाकी पॅनिक न होता तुमच्याच्याने जेवढं शक्य आहे तेवढं करा. आणि जे काही ऑथॉरिटीशी आपला गट भेटलेला आहे किंवा मध्ये मला मी पूर्णपणे सांगतो की आपला एक दुसरा गट भेटलेला होता, तर त्यांनी सुद्धा पॉझिटिव्हनेस सांगितलेला आहे की जागा ऑब्व्हियसली वाढणार आहेत. आणि सरळ सोट साधी एक गोष्ट आहे, मला सांगा शासनाला काम करायला अधिकारी हवेत की नको?
ऑब्व्हियसली हवेत. आणि कुठल्याही पक्षाचा इथे मी बाजू मांडणार नाही किंवा कुठल्याही पक्षाचा व्यक्ती म्हणून एक प्रकारे ते मी सांगणार नाही. पक्षाचा जर काही असेल तर एक प्रकारे प्रत्येकाने आपापल्या पद्धतीने वोट करावं, तो त्यांचा त्यांचा अधिकार आहे. त्या ठिकाणी आपली पक्षभूमिका, आपलं पक्षप्रेम प्रत्येकाने दाखवावं. सद्यस्थितीमध्ये आपल्याला सर्व पक्षांच्या व्यक्तींना भेटायचं आहे, सर्व पक्षांच्या आमदारांना सांगून आपल्याला आपल्या जागा वाढवायच्या आहेत. आणि स्वतः म्हणजे मी जेवढं जेवढं बघतो की नाना पटोले साहेब असतील, रोहित पवार दादा असेल किंवा अभिमन्यू पवार साहेब असतील, ह्या सर्वांनी आपल्याला सांगितलेलं आहे की जागा वाढणार आहेत. मला आठवतं की एकोणीस जानेवारी दोन हजार चोवीसला जेव्हा दोन हजार बावीसचा रिझल्ट लागला तेव्हा अभिमन्यू पवार साहेबांचं ट्वीटसुद्धा होतं की काही जणांचा अपेक्षेप्रमाणे रिझल्ट आलेला नाही आहे, त्यामुळे टेन्शन घेऊ नका, अभ्यास करत राहा, जागांसाठी आपण काम करू. त्यानंतर मध्ये असाच एक वाद झालेला होता, काही एका टेलिग्राम चॅनलने सांगितलेलं होतं की जागा कुठलीही येणार नाही आणि त्याच वेळेस अक्षरशः मी तेव्हाही म्हटलेलं होतं की अभिमन्यू पवार सर मोठे का एखादं टेलिग्राम चॅनल मोठं, आणि मी ते ट्वीटसुद्धा दाखवलेलं आहे, माझा ट्वीटचा स्क्रीनशॉटसुद्धा मी टाकला आहे. त्यांनी आता ऑब्व्हियसली मला बॅन केलेलं आहे, त्याच्याबद्दलही मला काही देणं घेणं नाही, असले चालत असतात त्या गोष्टी आणि हे बालिश काम आहेत बॅन बिन करणं. माझं मत आहे की रोखटोक विरोध जरी असला तरी तो सहन करता आला पाहिजे, ठीक आहे. आणि तुम्हाला असा व्यक्ती भेटणार नाही की जो तुम्हाला तुमचं क्रिटिसिझमसुद्धा घेतोय, मग ते माझे लेक्चर्स असो, माझे टेस्ट सिरीज असो, माझी एक्स वाय झेड जागावाढीची कामं असो किंवा कुठल्याही पद्धतीची कामं असो, आपण तुमची बाजूसुद्धा ऐकून घेतो. त्यामुळे मी पहिलेच म्हटलं की मी सगळ्यात पहिल्यांदा विद्यार्थी या नात्याने सांगेन, मग एक मार्गदर्शक या नात्याने तुमच्याशी बोलतोय आणि त्यानंतर मग एक मेंटोर या नात्याने तुम्हाला मी सांगत आहे. त्यामुळे पॅनिकनेस कृपया पसरवून घेऊ नका. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जिथून जिथून तुम्हाला ते मेसेज आलेले होते त्या त्या प्रत्येकापर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा, एवढीच फक्त मी तुम्हाला गोष्ट सांगतो. लोड घेऊ नका. आपल्याला ऑलरेडी मोठमोठ्या व्यक्तींनी, म्हणजे जे प्रशासनातले काही व्यक्ती आहेत किंवा आपले अभिमन्यू पवार साहेब आहेत, आपले रोहित दादा आहेत किंवा आपले नाना पटोले साहेब आहेत, या सर्वांनी सांगितलेले आहेत की जागा वाढवाव्यात. आणि मलाही माहिती आहे, मी स्वतः ठाणे जिल्ह्याचा आहे, मलाही माहिती आहे की एकनाथ शिंदे साहेब काय चांगलं चांगलं काम करत आहेत आणि मागच्या वेळेस त्यांनी जागा कशा वाढवून आणल्या, कशा बाकीच्या सगळ्या गोष्टी झाल्या. आता मी इथे फक्त एकनाथ शिंदे साहेबांचं नाव घेतो कारण ते ऑब्व्हियसली मुख्यमंत्री आहेत, बाकीच्यांनी सुद्धा अनेकांनी आपल्याला मदत केलेली आहे. त्यामुळे कुठल्याही पद्धतीमध्ये राजकारणात जाऊ नका. आणि सध्याचं वातावरण मी त्या दिवशीच आपल्या ग्रुपवर मेसेज टाकलेला आहे, माझा हा पक्ष, त्याचा तो पक्ष, माझी ही भूमिका, त्याची ती भूमिका, कशाला काय काय गरज काय आहे? आपण कोण आहोत? विद्यार्थी आहोत, अभ्यासाला आहोत, त्याच्यावर फोकस करा ना. आणि आपल्याला क्लिअर प्रशासनाने सांगितलंय किंवा एक बेसिक आपला एक लॉजिक क्लिअर झालं पाहिजे आपल्याला. तुम्ही नको त्या फालतू त्या लॉजिकच्या बॅचेस लावतात आणि तुम्हाला इथे साधं लॉजिक लावता येत नाही का की अठ्ठावीस एप्रिलला आपली राज्यसेवा पूर्व परीक्षा आहे, ज्याची मेन्स आपली आहे चौदा पंधरा सोळा डिसेंबरला. म्हणजे साधारणतः आपण असं धरून चालूया की एक जून जुलैमध्ये रिझल्ट लागेल, जुलैमध्ये समजा रिझल्ट लागेल, मग मे आणि जून इथे आपल्याला खूप जास्त मेहनत घ्यायची आहे. आणि त्याच वेळेस एक प्रकारे ज्या फायनल जागा वाढ जी काही होईल ना ती त्या दरम्यान होणार आहे. त्यामुळे थोडी श्रद्धा, थोडी सबुरी या सगळ्या गोष्टी ठेवा, पेशन्स ठेवा. आणि मी नेहमी एक वाक्य म्हणतो की जागा वाढतायत, जागा वाढण्यासाठी आपल्याला अनेकांनी सांगितलेलं आहे की तुम्ही अभ्यास करा, जागा वाढतील. अनेक मोठमोठ्या नेत्यांनी, आमदारांनी, खासदारांनी, प्रशासनाने सांगितलेलं आहे. मग अशा वेळेस जागा वाढल्या आणि तुमचा स्कोर नसेल तर मग काय करायचं, कुठे तोंड जोडून घ्यायचं आणि कोणासमोर जाऊन आपण एक प्रकारे रडत बसायचं. त्यामुळे ह्या मुद्द्यांवर कृपया लक्ष टाकू नका, कृपया या गोष्टींना फॉलो करू नका. गप गुमान आपला अभ्यास करा, जागा वाढ पुढे होणार आहेत. आणि एक प्रकारे दुसरी एक महत्त्वाची गोष्ट, एकदम बालिशसारखं बोलू नका की sir D C D Y S पीच्या किती जागा आहेत. मान्य आहे की D C D Y S P होण्यासाठीच प्रत्येकजण इथे येतो, मोठ्या मोठ मोठ्यातली मोठं पदं मिळवणं हेच प्रत्येकाचं टार्गेट आहे. पण सध्या तुमची आणि माझी जी काही प्रायर आपण म्हणू ना की प्रायमरी आपली जी गरज आहे ती सरकारी नोकरी मिळवणं आहे. ठीक आहे, त्यामुळे कृपया ज्या जागा येत आहेत ना त्या जागासुद्धा घ्या. ठीक आहे, असं काही आपण काही ऑलरेडी क्लास टू अधिकारी असेल तर ठीक आहे, एक वेळ म्हटलं की मला क्लास वन व्हायचं आहे किंवा क्लास वन असेल तर अजून चांगल्या पोस्टसाठी म्हटलं तर ठीक आहे मला D C D Y S P पाहिजे. एक प्रकारे आपण इथे बेरोजगार म्हणून फिरतोय, आपले काही काही जणांचे तर आता जाऊ दे त्या गोष्टींमध्ये नको पडायला, पण उद्या उठून जर आपल्याला हा मुद्दा आहे तर आधी पहिली आपली प्रायोरिटी नोकरी मिळवणं असली पाहिजे. ठीक आहे, ती कुठल्याही पद्धतीची असो. मग D C आणि डी वाय एस पी चांगलं का, नायब तहसीलदार चांगलं काम करत नाही का, उपशिक्षणाधिकारी चांगलं काम करत नाही का, अशा गोष्टी नाही आहेत राजांनो. थोडं प्रॅक्टिकल आणि सेन्सिबल विचार करा. जे काही मी सांगतोय, जे काही मी बोललेलो आहे त्याचा पूर्ण एक नीट व्यवस्थित विचार करा, अभ्यासावर फोकस करा, बाकी कुठल्याही गोष्टीने पॅनिक पसरवून देऊ नका. मॅक्झिमम हा व्हिडिओ शेअर करा.